हॅलो मित्रांनो, नमस्कार. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे माझ्या. आणि आज मी रॉकीसाठी गिफ्ट मागवलं होतं एक ऑनलाईन. तर आज आपण अनबॉक्सिंग करू त्या गिफ्टचं. आणि रॉकी बघा कसा खुश झाला मस्तपैकी. हा मित्रांनो, हो का, मी रॉकीसाठी हे बिस्किट मागवले आहेत. आता हे दोन आहेत, हे ॲक्च्युली हे दोन आहेत, 2 किलो मागवले आहेत. आणि रॉकीसाठी खास गिफ्ट आहे आणि रॉकीला खूप आवडतं. रॉकी बघा, रॉकी कसा ऐकतो आता. सेकंड सेकंड दे, सेकंड सेकंड, व्हेरी गुड. बघा रॉकी असा खूप आवडतो रॉकीला बिस्किट हे. आणि खूप खुश झाला रॉकी आज, खूप खुश झालाय रॉकी. खुश आहेस ना रॉकी? ओके, खुश आहेस ना? ओके ओके, खुश आहेस ना? जम्प कर, चल जम्प कर, जम्प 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 जम्प, एक ओके ओके. हा हे बघ, हे बघ. ॲक्च्युली माझ्याकडे कॅमेरा पकडायला कोण नाही आहे आणि माझ्या मोबाईलचा पण बॅक कॅमेरा यूज करतात नाही, फ्रंट कॅमेराने यूज करतोय मी. आणि रॉकी आज खूप खुश झाला आहे त्याला गिफ्ट आणल्यामुळे. तर आणि आज stand up stand up stand up stand up. हा चल जंप मार, jump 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 jump. Yes, very good. अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा. हां, व्हेरी गुड. एकदा, अजून एकदा. Very good very good very good. अजून पाहिजे का? अरे अरे, थोडंसं त्याला उडी मारायला त्रास होतो मित्रांनो, त्याला त्रास होतो उतरायला, म्हणजे उडी मारायला. तर चला आजचा ब्लॉग इथंच संपवतो मी आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण. Okay, bye bye.